आज ह्या देशाच्या जवानांच्या सन्मानार्थ ही रॅली काढलेली आहे आणि अशा रॅलीमध्ये आपण वेगवेगळे फलक आपल्या छातीवर लावून वेगळ्या पद्धतीचं चित्र निर्माण करण्यापेक्षा मी आपल्याला खात्री देतो, बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेप्रमाणे संविधानिक अनेक मार्ग आहेत. असा एकही प्रश्न या राज्यात आणि देशात नाही की तो सुटत नाही. तुम्ही असं कुठलंही चूक केलेलं नाही. मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, चंदू या ठिकाणी आहे. जेव्हा तो चुकीने पाकिस्तानमध्ये शिरला, त्याला परत आणण्याच्यासाठी मी काय केलेलं आहे हे तो स्वतः सांगेल. त्याच्यामुळे जे काय घडलेलं असेल ते बाजूला ठेवून आपल्यावर जे जे काही अन्याय झालेले असतील ते संविधानिक पद्धतीने आमच्यापर्यंत मांडा. मी आपल्याला खात्री देतो की या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्यापर्यंत हा प्रश्न नेऊन देशाचे संरक्षण मंत्री आदरणीय राजनाथ सिंग साहेब असतील किंवा गृहमंत्री आदरणीय अमितजी शहा साहेब असतील यांच्यापर्यंत आपल्याला हा प्रश्न नेऊन, पण तो शांततेच्या मार्गाने, चुकीच्या मार्गाने नेला तर आपण पुन्हा पश्चाताप कराल असं मला वाटतं. त्याच्यामुळे संविधानिक मार्गाने आपण हा प्रश्न तडीस नेण्याचा प्रयत्न करू. मी आपल्याला खात्री देतो, आपण जरी सैनिक असाल तरी मी देखील एक पोलीस सैनिक होतो. त्याच्यामुळे आपल्याला खात्री देतो की आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. आपल्यावर झालेला अन्याय हा निश्चितपणे दूर करण्याचा प्रयत्न मी करेल अशी ग्वाही आपल्याला आजच्या या सुंदर अशा दिनी आपल्याला देतो. आपलं निवेदन मी स्वीकारलेलं आहे. तात्काळ या निवेदनावर माझं पत्र तयार करून माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत आपले विषय पोहोचेल अशी ग्वाही आपल्याला या निमित्तानं देतो.